जगज्ज्योती आशा मेढेकर. शिष्यगण आज भयभीत व नाराज दिसत होते. त्यांच्यात काही कुजबूज चालली होती. एवढ्यात जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना करीत समर्थ आले. कुजबूज थांबली व सर्व शिष्य गप्प झाले. समर्थ म्हणाले, आसनस्थ व्हा. नेहमीप्रमाणे शिष्यवर्गाला न्याहाळून समर्थ म्हणाले, तुम्ही सगळे खिन्न का दिसत आहात? उद्धव स्वामी उठले आणि म्हणाले, स्वामी, आपण बहिरोबाच्या झाडाखाली अंगापूरच्या डोहातील मूर्ती स्थापन करणार आहात म्हणून शिष्यगण नाराज आहे. समर्थ म्हणाले, आज मी तुम्हाला जगज्ज्योती बद्दल सांगणार आहे. तुम्ही ते ऐकून मग तुमचे मत सांगा. समर्थांनी श्रीरामांचे चिंतन केले व सांगण्यास सुरुवात केली. शिष्यगण हो, जगामध्ये एक प्रचंड शक्तिमान व ज्ञानस्वरूप जाणीव कार्य करीत आहे. ही जाणीव म्हणजेच मी आहे ही जाणीव, ती जगज्ज्योती होय. ही जाणीव वायुस्वरूप आहे. वायूची दोन रूपे आहेत, एक वारा व दुसरी वायुरूप वासना. सजीवाची जाणीव आपल्याला दृष्टिगोचर असते. जसे साप पाहिल्यावर माणूस त्याच्यापासून दूर पळतो, वाघ दिसल्यावर हरिण दूर दूर पळते. परंतु निर्जीवाची जाणीव ही अगोचर असते. ती असते पण दिसत नाही. एका आत्मस्वरूपाखेरीज सर्व देवी देवता भूते वायुस्वरूप आहेत. त्या शक्तिरूप आहेत. त्या सर्वत्र संचार करतात. हवे तेव्हा प्रकट होतात, गुप्त होतात. या जगज्ज्योतीच्या अनंत मूर्ती आहेत. जेथे शुभ वासना व अनन्य भाव असतो तेथे श्रेष्ठ सात्विक देवता मदत करतात. जेथे अशुभ वासना असते, कनिष्ठ देवता वास करतात, तेथे तामसी उपासना होते व मंत्रतंत्रांचा पाठ होतो. अशीच ही कुंभार डोहाजवळील जागा भूतपिशाच्यांची झाली होती. परंतु मी म्हसोबास तेथून जाण्यास सांगितले आहे. त्या भूतपिशाच्यांना टेकडीखाली जांभळीजवळची जागा दिली आहे. त्यांच्या उदरपूर्तीचाही बंदोबस्त केला आहे. आता कुंभारडोहाजवळील जागा पवित्र झाली आहे. म्हसोबा कोणालाही उपद्रव देणार नाही.
शिष्यगणांचे समाधान झाले. समर्थांनी तेथे मठ स्थापन करून श्रीरामांचे मंदिर बांधले. शके पंधराशे सत्तर मध्ये तेथे उत्सवास सुरुवात झाली. जय जय रघुवीर समर्थ.